23 वर्षानंतर मकर राशीच्या दिवशी एकादशीचा योग जाणून घेऊया. दान, धर्म आणि शुभ मुहूर्त. पहिला, 2026 वर्षामध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी एकादशीचा योग जुळून आला आहे. हा योगायोग 23 वर्षांनी घडत आहे. तर 2026 मध्ये मकर संक्रांती आणि एकादशी कोणती, कधी साजरी केली जाईल ते जाणून घेऊयात. दुसरा, मकर संक्रांती हा हिंदू धर्मातील एक पवित्र आणि महत्त्वाचा सण आहे. दरवर्षी माघ महिन्यातील सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि दक्षिणायनातून उत्तरायणात संक्रमण करतो तेव्हा हा सण साजरा केला जातो. 2026 मध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी एकादशीचा योग जुळून आला आहे. तिसरा, महत्त्वाचा म्हणजे हा योगायोग 23 वर्षांनी घडत आहे. यापूर्वी 2003 मध्ये एकादशी मकर संक्रांतीच्या दिवशी आली होती. तर आजच्या लेखात आपण 2026 मध्ये मकर संक्रांती आणि एकादशी कधी साजरी केली जाईल ते जाणून घेऊयात आणि एकादशी कोणती असणार आहे याबद्दल जाणून घेऊयात. चौथा, 2026 मध्ये मकर संक्रांती आणि एकादशी कधी आहे? सध्या भगवान सूर्य गुरु राशीच्या धनु राशीत भ्रमण करत आहे. ते 14 जानेवारी 2026 रोजी मकर राशीत प्रवेश करतील. त्यामुळे 14 जानेवारी 2026 रोजी मकर संक्रांत साजरी केली जाणार आहे. पाचवा, दरम्यान माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी 13 जानेवारी रोजी दुपारी 3:17 सुरू होईल आणि हा तिथी 14 जानेवारी रोजी सायंकाळी 5:52 संपेल. त्यामुळे उदय तिथीनुसार 14 जानेवारी रोजी एकादशी व्रत केला जाईल. तर या दिवशी साजरी केली जाणारी ही षटतिला एकादशी आहे.
सहावा, मकर संक्रांती दान आणि पुण्यमुहूर्त आणि शुभयोग. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याची वेळ दुपारी 3:07 सुरू होईल. यावेळी दान करण्याची वेळ संध्याकाळी 6:02 पर्यंत राहील. या वेळेत तुम्हाला दान करता येईल. यावर्षी मकर संक्रांतीच्या दिवशी एकादशी येते आणि बुधवार आणि अनुराधा नक्षत्राच्या उपस्थितीमुळे सर्वार्थ आणि अमृत सिद्धी योग देखील निर्माण होईल. सातवा, यावेळी मकर संक्रांतीला अन्नदान केला जाणार नाही. हिंदू धर्मग्रंथांमध्ये मकर संक्रांतीला तिळाचे लाडू आणि खिचडी खाण्याचा सल्ला दिला आहे. तथापि, षट्तिला एकादशीचे व्रत मकर संक्रांतीला असल्याने उपवास करणाऱ्यांना धान्य खाण्यास मनाई असेल. आठवा, तसेच कोणत्याही धान्यापासून बनवलेले अन्न दान केला जाणार नाही. म्हणून मकर संक्रांतीला फळे सेवन केले जाईल. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करणे खूप महत्त्वाचे मानले जाते, म्हणून या दिवशी दान करणे आवश्यक आहे. परंतु ज्योतिषाच्या मते जेव्हा जेव्हा मकर संक्रांतीच्या दिवशी एकादशी येते तेव्हा स्वतः व्यक्तीला पुजारी किंवा इतर बहिणी मुलांना धान्यापासून बनवलेले अन्न.